Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापुरातील भात खरेदी केंद्र बंद, शेतकरी अडचणीत. येत्या आठ दिवसात भात खरेदी केंद्र सुरू करा, अन्यथा प्रहारचा आंदोलनाचा इशारा. आदिवासी विकास महामंडळातर्फे आधारभूत योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षी मंजूर करण्यात आलेल्या भात खरेदी केंद्रांपैकी फक्त दोनच खरेदी केंद्र सुरू आहेत. एकतीस मार्च ही खरेदीची शेवटची तारीख असून खरेदी केंद्रच बंद असल्यामुळे खरेदी कशी होणार या चिंतेत शहापूर तालुक्यातील शेतकरी सापडला असल्यानं प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांनी उपप्रादेशिक व्यवस्थापकांना आठ दिवसांच्या आत खरेदी केंद्र सुरू करा, अन्यथा कार्यालयासमोर भजन आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. शासन निर्णयानुसार डिसेंबर महिन्यात भात खरेदी होणं गरजेचं असताना देखील आदिवासी विकास महामंडळाच्या भोंगळ कारभारामुळे शहापूर तालुक्यातील भात खरेदी केंद्र सुरू झालेलं नाही. मात्र शेतकऱ्यांची नोंदणी करून दोन महिने उलटूनही खरेदीसाठी मेसेज न आल्याने शेतकरी चिंताग्रस्त झाला असून सोसायटीचं कर्ज, घरातील लग्नकार्य, जमिनीचे मशागत कशी करायची अशा आर्थिक अडचणीत सापडलाय. तर एकतीस मार्च ही खरेदीची शेवटची तारीख असल्यानं शेतकरी चिंताग्रस्त झाला असून अनेक शेतकऱ्यांनी प्रहार कार्यालयात धाव घेऊन व्यथा मांडली आहे. म्हणून उपप्रादेशिक व्यवस्थापक यांना निवेदन देत झोपलेली यंत्रणा जागी करण्यासाठी प्रहारतर्फे कार्यालयासमोर भजन आंदोलन करण्याचा इशारा तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांनी दिला आहे. यावेळी प्रहार प्रवक्ते विनायक बोंद्रे, तालुका संघटक विजय हरणे, प्रवीण अंदाडे, युवा सहसचिव निलेश बोटकोंडळे, युवा संघटक मयूर किरपन इत्यादी उपस्थित होते. Breaking news Marathi, Mayur Kirpan, Shahapur.